नमस्कार मित्र हो. मित्र हो, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. मित्र, ही आहे सरस्वती विद्यालय कोरेगावची माजी विद्यार्थिनी तेजश्री शरद झांजुर्णे. तेजश्रीनं आपलं इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतचं शिक्षण हे या विद्यालयात पूर्ण केलं. तेजश्रीला पहिल्यापासून अभ्यासाबरोबर खेळाची आवड होती, कारण तेजश्रीचे वडील आणि तिचा भाऊ हे कुस्ती क्षेत्रात कार्यरत असल्याने खेळाचा वारसा हा तिच्यामध्ये देखील आलेला होता. तेजश्रीने 11वी ते पदवीपर्यंतचं शिक्षण हे DP Bhosale college Koregaon या ठिकाणी पूर्ण केलं आणि पुढं MCA पूर्ण करून ती सॉफ्टवेअर कंपनीत रुजू झाली. तदनंतर खडकी तालुका वाई येथील श्री राजकिरण शिंगटे यांच्याशी तिचा विवाह झाला. राजकिरण शिंगटे हे सध्या पुणे या ठिकाणी प्रसिद्ध आर्किटेक्ट म्हणून कार्यरत आहेत. दोघे पतीपत्नी आपापल्या क्षेत्रात कार्यरत होती आणि पुढे त्यांच्या संसारात त्यांचा सुपुत्र भार्गवची वाढ झाली. प्रत्येक मातापित्याची आपल्या पाल्याबद्दल काही स्वप्न असतात आणि असणं साहजिक आहे. आणि बऱ्याचदा आपल्या पाल्यांच्या क्षमता, त्यांच्या आवडीनिवडी यांचा विचार न करता अगदी रेसमधील घोड्यासारखा आपण विचार करतो. परंतु तेजश्री आणि राजकिरण कौतुक वाटतं. भार्गव 3 वर्षाचा असताना त्याच्या करिअरची निवड झाली आणि ते करिअर होतं, ते क्षेत्र होतं धनुर्विद्या. एखाद्या अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन त्याचा प्रवास हा त्यांना सुरू करता आला असता, परंतु तेजश्रीनं सॉफ्टवेअर कंपनीचा राजीनामा दिला, आपल्या हातातला लॅपटॉप बाजूला ठेवला आणि हातामध्ये धनुष्यबाण घेऊन स्वतः पहिल्यांदा धनुर्विद्येस प्रारंभ केला. स्वतः सुरुवातीला कित्येक तास उन्हात उभे राहून तिनं प्रशिक्षण पूर्ण केलं. अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि तिनं त्याच्यामध्ये उल्लेखनीय यश देखील संपादन केलं. आता आपल्या आईची ही आवड पाहून ते लहान लेकरू का खेळणार नाही? आईचा धनुष्यबाण हातात घेऊन आपण खेळावं असंही त्या लेकराला वाटू लागलं आणि जे अपेक्षित होतं त्याप्रमाणे झालं. भार्गवला देखील या आर्चरीची आवड निर्माण झाली आणि या मायलेकरांचं प्रशिक्षण पुढे सुरू झालं ते प्रसिद्ध प्रशिक्षक अजय सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि पुढे या मायलेकराने देखील खूप स्पर्धांमध्ये नेतृत्व केलं आणि अनेक मानसन्मान प्राप्त केले. या मायलेकरांचा प्रवास हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात.
नमस्ते. माझ्या समवेत आहे आता तेजश्री झांजुर्णे आणि अमृता बर्गे, या सरस्वती विद्यालयाच्या 2003-4 सालच्या बॅचच्या माजी विद्यार्थिनी आणि आज पुनर्भेट मेळाव्याच्या निमित्तानं सरस्वती विद्यालयात आज या ठिकाणी उपस्थित आहे. तेजश्री वर्गात टॉपर असणारी मुलगी, त्याच्यानंतर MCA केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा तिचं करिअर जे थोडंसं आर्चरीमध्ये तिनं करिअर केलं. तर तिचा हा जो प्रवास आहे तो आपण ऐकून घेऊयात. काय तेजश्री, तुझा हा जो प्रवास आहे फ्रॉम MCA to हा सगळा, तू याच्याविषयी सांग.
माझं 10वीपर्यंत इथं शिक्षण झालं. 10वीनंतर मी DP Bhosale college, सरस्वती विद्यालयात शिक्षण झालं. त्याच्यानंतर DP Bhosale कॉलेजला होते 12वी सायन्स. त्याच्यानंतर BCA केलं आणि MCA मी कराडला केलं.
हां.
मी सॉफ्टवेअरमध्ये जॉब करत होते. प्रयाग सॉफ्टला होते, .NETवरती काम करत होते.
अच्छा.
त्याच्यानंतर म्हणजे मग माझा मुलगा छोटा होता तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे मी तिथे जॉब ब्रेक केला, म्हणजे गॅप घेतला थोड्या दिवसांसाठी.
बर.
आणि नंतर मला असं वाटलं की जर मुलाला घडवायचं असेल तर एक कोणीतरी दोघांपैकी जॉब करावा लागेल आणि एकाला ब्रेक घ्यावा लागेल.
हां. बरोबर आहे.
मग मिस्टरांचं माझं आर्किटेक्टचं ऑफिस असल्यामुळं त्यांनी कंटिन्यू करा असं मी सांगितलं, दोघांचं एकमत झालं.
अच्छा.
मग त्यांनी कंटिन्यू केलं, बालाजीनगरला त्यांचं ऑफिस आहे.
अच्छा. अच्छा.
आणि मग मी ब्रेक घेतला. मग 3 एक वर्ष घरी होते. मग नंतर मुलगा जेव्हा 3 वर्षांचा झाला तेव्हा त्याला तेव्हाच ॲक्च्युली गेममध्ये टाकायचं होतं, कारण चीन वगैरे त्या जे ऑलिम्पिक प्लेअर आहेत तिथले ते बेसिक खूप लहान म्हणजे 2, 2.5 किंवा 4 वर्षांची जर असे खूप ग्राउंडचे गेम असतील तर 4 वर्षापासून तिथं प्रॅक्टिस सुरू करतात.
अच्छा. अच्छा.
मग ते डोक्यात होतं की मुलाला असं ऑलिम्पिक प्लेअरच करायचं किंवा ॲटलिस्ट खूप मोठा प्लेअर करायचं.
अच्छा.
म्हणून मग मी माझा जॉब सोडला आणि त्याच्यानंतर मग आर्चरीमध्ये म्हणजे गेम निवडायचा होता.
आता आर्चरी आता.
मग त्याच्यात गेम निवडण्यात पण खूप सारे गेम झाले. कुस्ती, कारण माझे वडील, माझा भाऊ कुस्ती खेळतात, त्यामुळं म्हणजे आमचं बॅकग्राऊंड कुस्तीचं होतं.
बरं.
पण मला कुस्तीत इंटरेस्ट नव्हता, म्हणून मग मला असं वेगळा गेम कोणता तरी निवडायचा होता.
बरं. अच्छा.
मग आम्ही शूटिंगचा एक ट्राय करत होतो, रायफल शूटिंग.
बरं, बरं. हां.
तर त्याला ते 10 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय घेत नव्हते आणि मला ना ते लगेच टाकायचं होतं, डायव्हर्ट होण्याच्या आधी.
बरं. हं.
मुलं कशी लहान असतात तोपर्यंतच आपलं ऐकतात.
बरोबर आहे. हां, हां.
मग तेव्हा असं माझं गेममध्ये हे करायचं होतं, म्हणून मग नंतर आर्चरी हा फायनल केला.
अच्छा.
म्हणजे मिस्टरांचं माझं एकमत झालं आणि आर्चरी निवडला आम्ही.
अच्छा.
मग त्या आर्चरीमध्ये 4 वर्षापासून घेतात, पण त्याला लावायचं तर नेमकं लॉकडाऊन लागलं तेव्हा, 2019-20चं ते लॉकडाऊन लागलं.
अच्छा. बरं. अच्छा.
मग तेव्हा सगळंच बंद होतं पुण्यामध्ये.
हां. हां, हां.
मग त्यात 1 वर्ष गेला त्याचा. मग तो 5.5 वर्षाचा असल्यापासून त्याला आर्चरी म्हणजे सिलेक्ट केला.
हां, हां. हां. बरं.
मग आर्चरीला तो जायला लागला.
हां, हां. अच्छा.
मग ह्या गेम ते ते आपल्याला आधी आलं पाहिजे.
हां, हां.
जेव्हा आपण मुलांना शिकवत असतो त्यातलं बेसिक काहीतरी आपल्याला नॉलेज आलं.
बरं. ॲक्चुअली आता हां. त्यासाठी अकॅडमी वगैरे असतात. पण मला विशेष तुझं हे वाटतंय, की तू स्वतः पहिल्यांदा आर्चरी शिकली आहेस आणि त्याच्यानंतर पुन्हा मुलामध्ये तो इंटरेस्ट निर्माण केला. अच्छा, मग तू खेळताना तुला काय काय अनुभव आलाय?
खेळताना पहिला फिटनेस, कारण आधी एसीची सवय.
अच्छा. मग तू पहिल्यांदा ट्रेनिंग कुठं घेतलंस?
मी पहिलं ट्रेनिंग चिखलदऱ्याला घेतलं.
अच्छा, म्हणजे आपल्या मुलासाठी आपल्या मुलाचं करिअर काय असावं हे पहिल्यांदा निश्चित केलं आणि त्याच्यानंतर स्वतः आई शिकली.
कोचिंग अमरावती. हां. हो.
आणि
एसीत काम करताना पण तिने एसीचं काम सोडून 12-12 तास म्हटलं तरी उन्हात.
उन्हात.
म्हणजे तो अनुभव काय होता आणि
तो अनुभव म्हणजे खूपच म्हणजे सकाळी पहाटे 5 पासून तिथं ट्रेनिंगला, म्हणजे पहाटे 5 पासून ते संध्याकाळच्या 10:30 पर्यंत आमचे सेशन असायचे.
बरं.
पहाटे 5 पासून फिटनेस 7, 7:30, 8 पर्यंत.
हां.
तिथून ब्रेकफास्ट झालं की परत मग कंटिन्यूअस आर्चरीचे लेक्चर्स असायचे किंवा ते शूटिंग वगैरे असायचं.
अच्छा. अच्छा.
ते झालं की संध्याकाळच्या 10:30 पर्यंत.
किती वर्ष ट्रेनिंग केलंस त्याला?
वर असं नाही, 6 15 दिवसांचा तो कोर्स आहे. तो 15 दिवसांचा कोर्स केला.
अच्छा.
त्याच्यानंतर भार्गव जिथं
भार्गव किती वर्षाचा होता तेव्हा?
भार्गव 6, 6.5 वर्षांचा असेल.
अच्छा. तर आपली आई शिकतीये, आपली आई आर्चरीमध्ये काहीतरी करते म्हटल्यानंतर आपण पण काहीतरी केलं पाहिजे असं त्यालाही वाटू लागलं.
हो. आणि त्याच्याबरोबर मी प्रॅक्टिस करते एवढ्या उन्हात.
अच्छा.
मग तोही करतो आणि आपण जेव्हा करतो ना तेव्हा मुलं पण कधीच कमी पडत नाही.
अच्छा. हां, म्हणजे आपल्याला असं नेहमी वाटतं की मुलांनी हे करिअर निवडावं, हे करावं, ते करावं असं वाटतं.
कारण
पण आपण स्वतः जेव्हा करतो ना, तर निश्चितपणे मुलांच्यामध्ये देखील एक वेगळं स्पिरिट असतं.
हो.
आता भार्गव म्हणून याच्यामध्ये काय काय करिअर केलेलं आहे?
भार्गवनी आता 2 नॅशनल झाल्यात. ह्या वर्षीचा स्टेटचा फर्स्ट आहे तो.
अरे वा!
गेल्या वर्षी स्टेटमध्ये फोर्थ होता, ह्या वर्षी फर्स्ट आहे.
अच्छा.
आणि नॅशनलला सिलेक्शन झालं आहे त्यांची जूनच्या लास्ट एंड, म्हणजे जूनच्या लास्ट एंडला आहे मॅच, पण अजून काही त्यांचे टाइम टेबल आले नाही.
मोठ्याने बोल. हां.
विजयवाड्याला आहे.
अच्छा. भार्गवच्या बद्दल आपलं स्वप्न काय आहे?
भार्गवनी ऑलिम्पिकला एक गोल्ड मेडल आणावं आणि त्यांनी फक्त भारताचं नाव उज्ज्वल करावं, एवढंच एक स्वप्न आहे.
अरे वाह! <laughs> अच्छा. अच्छा. निश्चितपणे हे स्वप्न पूर्ण होईल आणि आम्हाला देखील अभिमान आहे.
आणि हिला पण नॅशनल लेवलला मिळालं NCVC डिपार्टमेंटमध्ये, अकाउंटमध्ये.
अरे वाह! अच्छा. आज पुनर्भेट मेळाव्याच्या निमित्तानं आज तुम्ही इथे उपस्थित आलात आणि दहावी डचे असे अनेक माझे विद्यार्थी आहेत या विद्यालयाचे की जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय करिअर करतात. आत्ताच्या मुलांना तुम्ही काय सांगाल? किंवा तू एक चांगली आर्चरीमध्ये चांगलं करिअर केलेली एक महिला आहे, आपल्या मुलाला चांगलं घडवते त्या दृष्टीनं, तर काय सांगशील?
पहिलं तर आजकाल पॅरेंट्स मुलांकडे दुर्लक्ष होत चाललंय. त्यांनी थोडंसं लक्ष द्यावं आणि त्याप्रमाणे त्यांना संस्कार द्यावेत. तेच खूप कमी पडते, तेच पाहतोय आम्ही.
म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी पण आपण पहिल्यांदा.
हां, पाहिल्या पाहिजेत किंवा त्यांच्या आवडीनिवडीचं वय येईपर्यंत त्यांना करिअरची एक दिशा दिली पाहिजे.
अच्छा. बरोबर आहे. आणि त्यांना मोटिवेट केलं पाहिजे, हे पालकांचं महत्त्वाचं कर्तव्य.
हां.